10व्या वर्षात पदार्पण करणारा महाटेक प्रदर्शन 5 ते 8 डिसेंबर दरम्यान शिवाजीनगर येथे भरविण्यात येणार आहे. देशभरातील उद्योजकांना एका छताखाली आणण्याचे काम महाटेक करत असते. महाटेक 2013 या प्रदर्शनात 250 पेक्षा अधिक कंपन्या सहभागी होणार असल्याचं महाटेककडून सांगण्यात आलं. दिवसेंदिवस महाटेकला चांगलाच प्रतिसाद मिळत असल्याचं महाराष्ट्र इंडस्ट्रीज डिरेक्टरीचे संचालक विनय मराठे यांनी सांगितलं.
महाटेक आता फुल होण्याच्या मार्गावरती आहे. 95% महाटेक फुल झालेलं आहे. टोटल 250हून अधिक ह्याच्यामध्ये स्टॉल्स आहेत आणि संबंध भारतभरातनं लोक या एक्झिबिशनमध्ये सहभागी होतात. हे पूर्णतः एअर कंडिशन एक्झिबिशन आहे आणि सगळ्यांना प्रवेश याचा मोफत असतो. हे एक्झिबिशन चार विभागात डिवाइड केलेलं आहे. पहिला आहे प्रोसेस प्लांट इंडस्ट्रीज, दुसरा आहे इलेक्ट्रिकल इलेक्ट्रॉनिक्स, तिसरा आहे मशिनरी आणि चौथा आहे टेक्निकल नोहाव किंवा टेक्निकल कन्सल्टंट्स, असं हे एक्झिबिशन आहे. आणि उद्योजकांचा उद्योजकांशी थेट संवाद हा याचा थीम आहे आणि ह्यामुळे जो प्रतिसाद मिळतोय त्याच्याबद्दल आम्ही अत्यंत समाधानी आहोत. पुणे.
महाटेकबद्दल तुम्हाला मी एकच सांगायचं आहे मला की महाटेक असं एक प्लॅटफॉर्म आहे जिथे तुम्ही तुमचे प्रॉडक्ट डिस्प्ले करू शकता आणि जेवढे काही बायर्स आहे, जेन्युअन बायर ज्याला आम्ही म्हणतो आमच्या याच्यामध्ये, की जे लोक एक्झिबिशन बघायला येतात आणि ज्यांना ते प्रॉडक्ट पाहिजे त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट पोहोचू शकता. आणि मला असं वाटतं जसं आम्ही लाभ घेतलेला आहे या योजनेचा यांच्याकडनं महाटेकमध्ये स्पॉन्सरशिप देऊन किंवा पार्टिसिपेट करून, तर सगळ्यांनी यायचं आणि आपला बिझनेस वाढायला हा एक खूप चांगला चान्स आहे, तो सगळ्यांनी घ्यायला पाहिजे अशी मला सगळ्यांना हे आहे.